मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत स्पर्धा परीक्षेमध्ये वारंवार विचारले जाणारे समानार्थी शब्द. या शब्दांचा अभ्यास केल्यास मराठी भाषेतील प्रश्न सोडवणं अधिक सोपं होईल. पहा, समानार्थी शब्द म्हणजे काय? ज्यांचा अर्थ सारखाच असतो पण शब्द वेगळे असतात त्यांना आपण समानार्थी शब्द असे म्हणतो. त्यामध्ये पहा, पहिला शब्द आहे आपला अनर्थ. अनर्थ या शब्दाचा समानार्थी शब्द आहे संकट. त्याचप्रमाणे पुढचा शब्द आहे आपला अपघात. अपघात म्हणजेच काय? दुर्घटना. पुढे आहे अनाथ. अनाथ या शब्दाचा समानार्थी शब्द आहे पोरका. अपेक्षाभंग. अपेक्षाभंगाचा समानार्थी शब्द आहे हिरमोड. पहा, अभिवादन. अभिवादन म्हणजेच काय? नमस्कार, वंदन आणि प्रणाम. पहा पुढे अभिमान. अभिमान म्हणजे काय हो? गर्व. अभिनेता. अभिनेता म्हणजे काय? नट. पुढचा शब्द आहे अरण्य. अरण्य या शब्दाचा समानार्थी शब्द काय आहे? वन, जंगल, कानन आणि विपिन. पुढे पहा, अवघड या शब्दाचा समानार्थी शब्द आहे कठीण. अवचित या शब्दाचा समानार्थी शब्द आहे समस्या. काय आहे? समस्या. त्याचप्रमाणे अभ्यास. अभ्यास या शब्दाचा समानार्थी शब्द आहे सराव, परिपाठ आणि व्यासंग. पुढे पहा, अन्न. अन्न या शब्दाचा समानार्थी शब्द आहे आहार, खाद्य. त्याचप्रमाणे पहा, अग्नी. अग्नी या शब्दाचा समानार्थी शब्द काय? आग, अनन आणि विस्तव. अग्नीला आपण काय म्हणू शकतो? विस्तव सुद्धा म्हणू शकतो. पुढे पहा, अना. अना या शब्दाचा अना या शब्दाचा समानार्थी शब्द आहे आणि. त्याचप्रमाणे अगणित. अगणित म्हणजे काय? असंख्य आणि अमर्याद. पुढे पहा, अचल. अचल या शब्दाचा समानार्थी शब्द आहे शांत आणि स्थिर. शांत आणि स्थिर. त्याचप्रमाणे अचंबा. अचंबा शब्दाचा समानार्थी शब्द आहे आश्चर्य आणि नवल. पुढे आहे अतिथी. अतिथी या शब्दाचा समानार्थी शब्द आहे पाहुणा. पाहुण्याला आपण अतिथी असे म्हणतो. त्याचप्रमाणे पहा, अत्याचार. अत्याचार म्हणजे काय? अन्याय. अत्याचार म्हणजे काय? अन्याय करणे. पहा, अपराध. अपराध या शब्दाचा समानार्थी शब्द आहे गुन्हा आणि दोष. अपमान म्हणजे काय? तर मानभंग. पुढे पहा, अपाय. अपाय या शब्दाचा समानार्थी शब्द आहे इजा.
त्याचप्रमाणे अही. अही या शब्दाचा समानार्थ काय? साप, भुजंग, सर्प, व्याळ आणि फणी. पहा, सापालाच अही असे म्हणतात, भुजंग सुद्धा म्हणतात, सर्प, व्याळ आणि फणी. पहा पुढे पहा अश्रू. अश्रू या समानार्थीचा शब्द आहे आसू. पहा अंबर म्हणजेच काय? वस्त्र. वस्त्राला शब्द समानार्थी शब्द कोणता आहे? तर ते आहे अंबर. अंधार. अंधार म्हणजेच काळोख. पुढे पहा अमृत. अमृत म्हणजे काय? पियुष आणि सुधा. अमृत या शब्दाचा समानार्थी शब्द आहे पियुष आणि सुधा. त्याचप्रमाणे पुढे पहा अहंकार. अहंकार म्हणजेच काय? गर्व करणे. अहंकार म्हणजे काय? गर्व. त्याचप्रमाणे पुढे पहा अंक. अंक या शब्दाचा समानार्थी शब्द आहे आकडा. त्याचप्रमाणे पुढे पहा आई. आई या शब्दाचा समानार्थी शब्द आहे माता, माय, जननी, माऊली, जन्मदा आणि जन्मदात्री. पहा हा शब्द, हा समानार्थी शब्द हा खूप महत्वाचा आहे. यावर खूप वेळेस वारंवार प्रश्न विचारले जातात. पुढे पहा आकाश. आकाशला आपण काय म्हणू शकतो? आभाळ, गगन, नभ, अंबर, अवकाश, अंतरिक्ष, व्योम, ख, अंतराळ, वियत आणि वितान. पहा बऱ्याच वेळेस हा आकाश हा शब्द सुद्धा तुम्हाला विचारला जाऊ शकतो. आकाशलाच ख असे सुद्धा म्हणतात. पहा आठवण. आठवण म्हणजेच काय? स्मृती, स्मरण आणि सय. पुढे पहा आठवडा. आठवडा म्हणजेच काय? सप्ताह. पुढचा शब्द आहे आनंद. आनंद म्हणजेच काय? हर्ष, तोष, मोद, संतोष, प्रमोद, उल्हास आणि उद्धव. आनंद शब्दाचे समानार्थी शब्द कोणकोणते आहेत? तर हर्ष, तोष, मोद, संतोष, प्रमोद, उल्हास आणि उद्धव. त्याचप्रमाणे पुढे पहा आजारी. आजारी म्हणजेच काय? पीडित रोगी. आजारी म्हणजे काय? पीडित रोगी. पुढे पहा आयुष्य. आयुष्य म्हणजे काय? जीवन आणि ह्यात. आतुरता या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? तर तो आहे उत्सुकता. त्याचप्रमाणे आरोपी. आरोपी म्हणजेच काय? गुन्हेगार आणि अपराधी. आश्चर्य. आश्चर्य शब्दाचं ना काय? नवल, अचंबा, विस्मय, अचरत आणि आचोज. आश्चर्य शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. पहा आदर या शब्दाचा समानार्थी शब्द आहे मन. काय आहे? मन. पुढे पहा आसन. आसन या शब्दाचा समानार्थी शब्द आहे बैठक. बैठकाला आपण आसन असे म्हणतो. पुढे आहे आवाज. आवाजाला काय म्हणतो आपण? ध्वनी आणि रव. त्याचप्रमाणे आवाजमा. आवाजमा म्हणजेच काय? आवाजात.
आज्ञा. आज्ञा म्हणजे काय? आदेश देणे किंवा हुकूम करणे. आज्ञा म्हणजे काय? आदेश देणे किंवा हुकूम करणे. त्याचप्रमाणे पुढे पहा आपुलकी. आपुलकी या शब्दाचा समानार्थी शब्द आहे अवळीकता. पुढे पहा आपत्ती. आपत्ती म्हणजेच काय? संकट येणे. आपत्ती म्हणजे काय? संकट. पुढचा शब्द आहे आरसा. आरसा म्हणजे काय? दर्पण, मकर आणि आदर्श. काय आहे? दर्पण, मकर आणि आदर्श. आरंभ या शब्दाचा समानार्थी शब्द आहे सुरुवात. पुढे पहा आशा या शब्दाचा समानार्थी शब्द आहे इच्छा. आस. आस म्हणजेच काय? मनीषा. आसक्ती. आसक्तीच म्हणजे काय? तर म्हणजे लोभ. आळसी. आळसी म्हणजे काय? कुजर आणि आळसट. त्याचप्रमाणे पुढे पहा आशीर्वाद. आशीर्वाद या शब्दाचा समानार्थी शब्द आहे शुभचिंतन. काय? शुभचिंतन. पुढे पहा ओंजळभर. ओंजळभरचा शब्द आहे अंजूरभर. त्याचप्रमाणे पुढे आहे ओझे. ओझे म्हणजेच काय? वजन आणि भार. ओढा या शब्दाचा समानार्थी शब्द आहे झरा आणि नाला. त्याचप्रमाणे पुढे आहे ओळख. ओळख म्हणजेच काय? परिचय. ओळख म्हणजे काय? परिचय. त्याचप्रमाणे पुढचा शब्द आहे औक्षण. औक्षण म्हणजेच काय? ओवाळणे. पुढे पहा अंत. अंत म्हणजेच काय? शेवट. त्याचप्रमाणे पुढे आहे अंग. अंग म्हणजे काय? शरीर. अंग या शब्दाचा समानार्थी शब्द काय आहे? शरीर. त्याचप्रमाणे पुढे पहा अंघोळ. अंघोळ या शब्दाचा समानार्थी शब्द आहे स्नान. बघा मित्रांनो, हे शब्द स्पर्धा परीक्षा MPSC, PSI, STI सरळ सेवा परीक्षामध्ये नेहमी विचारले जातात. तर मित्रांनो, अशीच माहिती घेण्यासाठी आणि परीक्षेत यश मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा.